बघा, कांद्याचा भाव 50% वाढला असता घरामध्ये कांद्याचा वापर कितीने कमी करावा म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? कितीने कमी करावा, इथं कमी हा शब्द म्हणून प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र असं आर छेदस्थानी कमी हा शब्द म्हणून इथं अधिक चिन्ह परत आर सूत्रासोबत गुणिला 100. इथं शब्द जर वाढ किंवा कितीने जास्त करावा अशा पद्धतीचा शब्दप्रयोग असेल तर छेदस्थानी वजा चिन्ह घ्यायला विसरू नका, लक्ष द्या. आता आरच्या ठिकाणी मांडायचं काय, तर प्रश्नामध्ये दर्शवलेलं पर्सेंटेज म्हणजेच टक्के, 50 छेदस्थानी 100 अधिक परत आर म्हणून परत 50 गुणिला 100, 50 ही बेरीज 150 परत गुणिला 100, या शून्यासाठी हा शून्य घालवा. मग आता 5 छेद 15 गुणिला 100, 5 तिरी 15 म्हणजे 5 1 5, 5 तिरी 15. आता 100 1 100 आणि छेदस्थानी 3, हा भाग जातो 33.33. आता हे 33.33% म्हणजेच पर्यायामध्ये दर्शवलेले 33.1/3% होत. हा पूर्णांक एक तर अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 3 33 99 आणि त्यामध्ये 1 मिळवला 100, छेदस्थानी 3. हेच या 100/3 रूप आहे. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात घरामध्ये कांद्याचा वापर कितीने कमी करावा, 33.1/3%. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.